स्वागत. भाजपा आमदार गिरीश महाजन आणि छगन भुजबळ यांच्यात भेट झाली आहे. छगन भुजबळ नाराज नाहीत असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. विरोधकांमधील काही जण आमच्याकडे येतील असं छगन भुजबळ यांनी सुद्धा यावेळेस म्हटलंय. तर छगन भुजबळ हे नाराज आहेत अशा बातम्या समोर आल्या होत्या. त्यानंतर आता गिरीश महाजन यांनी छगन भुजबळ यांची भेट घेतली आहे आणि छगन भुजबळ हे नाराज नाहीत असं महाजन यांनी म्हटलंय.
कुठली नाराजी आहे? बघा, ते परवा मोदी साहेबांची सभा झाली त्यावेळेला इतकं जोरदार भाषण, मला वाटतं इतकं सगळे कौतुक करत होते साहेबांच्या भाषणाचं, इतकं जोरात भाषण साहेबांनी त्या ठिकाणी केलं, इतकं मोठं आव्हान त्यांनी त्या ठिकाणी केलं, सगळ्याच विषयावर साहेब त्या ठिकाणी बोललेत आणि मोदीजींना कशासाठी पंतप्रधान करायचं आहे, 400 पार आपल्याला करायचे हे त्यांनी सांगितलं. मग असं असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे, त्यांना मनवायला आले होते का? मला वाटतं या गोष्टी सगळ्या निरर्थक आहे.
मला तुम्ही तुमचं सांभाळा, काय आमच्याकडेच यायला लोक मागतायत, त्यामुळे ते कशी इकडे येणार तेवढंच फक्त बघा. काय इकडून काय कोणी जाण्याचा काय प्रश्न येत नाही, त्यांनाच यायचं आहे आणि त्यांच्यासाठी काही जे डिपार्टमेंट राखून ठेवलेले आहेत अजून.
मी तेच सांगितलं.
हा? जे चांगले जे आहेत, योग्य आहेत ते घेणार ना, काय नाही घेणार.